चला चहा घ्यायला, चला माऊली चहा घ्यायला. काल ना मित्रांनो पाच चार ते पाच साडेपाच वाजल्यापासून पाऊस चालू होता. एक आपण खाली तुम्ही असं उकरलं ना काही ओलं नाही आहे बघा, सगळं कोरडंच आहे हे. असं आमच्याकडे बघा चिंचेचं झालं खाली खाली बघा चक्क एकदम जागा अशी वाळलेलीच आहे. असा आमच्याकडे पाऊस झाला बघा. पण तसा का होईना या पिकांना बरं झालं जरा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. असं नाही म्हणायचं, रामकृष्ण हरी माऊली कसे आहात? मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपली मीराताई. सगळा गोंधळ होतोय आज. नुसतं नुसतं बाहेरच येऊन उभं राहिले मी, बाहेरच येऊन उभं राहिले. आंघोळ केली मित्रांनो, ओलेच आहेत ते. हो हो, शांत राहा, शांत राहा, सोडायचंय तुम्हाला, शांत राहा जरा. आम्हाला चहा सुद्धा पिऊन देत नाहीत. काल पाऊस झाला. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. बघा पाऊस आलाय पण खाली काहीच ओलं नाहीये, खाली काहीच ओलं नाहीये. आहा, पारिजातकाचा गजरा करावा काय काय माहिती, डोक्याला लावतात. मी तर काय कधी पाहिलं नाही पारिजातकाचा गजरा. हे झुपकेदार छोटंसं रोप दिसते ना मित्रांनो, हे छोटं हिरवं हिरवं गार हे हे इवलंसं रोप होतं आणि उन्हाळ्यामध्ये मी म्हटलं जळूनच गेलं ते, आम्हाला दिसलंच नाही, म्हटलं पार जळून गेलं. पाऊस पडल्यावर पुन्हा फुटलं, फुटलं तर त्याला अशी बहर आली, एकदम पूर्ण बहरलेलं आहे. बघा आज आपल्याला पण आज खुरपायला जायचं आहे. त्या ताई आपल्याकडे आलेल्या, त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे आज आपल्याला जावं लागेल. पाऊस पडला, सगळं झाड एकदम टवटवीत झाली. त्यांच्या शेळीने हे झाडं खाल्लं वाटतं फुलाचं. मग चुका इथे आला, भाजीपाला लावलेला मी आला नाहीये. जास्वंदीची फुलं का माहिती कमी झाली, कळ्या दिसतायत अजून काय उमलतच नाही, कळ्या पण नाही. ह्या जास्वंदीला फार फुले येतात बरं का, फुलं म्हणता म्हणता भरपूर फुलं येतात, झाडाला तसे राहून जातात पण अजून काय ते फुलंच नाही कोमेजली, हे फुलंच नाही उमलली. घेवडा आहे का पाहते भाजीला. हे उन्हाळ्यामध्ये होळीला आपण तिकडे काय करतात ठाणे जिल्ह्यामध्ये शेतकरी होळीला भाजीपाला लावतात. होळी झाली की त्या राखेमध्ये बिया गोळसून लावतात असं मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं. आणि त्याला बालडीने वगैरे पाणी घालतात. मग ह्या दिवसामध्ये पाऊस पडला की लगेच त्याला फ मी म्हणते एवढं लवकर कशी काय झाडांना त्यांच्या फळं येतात, फळं भाज्या सगळे. मग तिने मला सांगितलं आमच्याकडे आम्ही असं असं करतो म्हणे.
हे काय एवढंच आहे वाल. आपल्याला एखादी वालाचं बिरा लावावंच लागेल आपल्याला, आपल्याला वाल लावावंच लागेल. दुसरा लावते वाल, घेऊ का तोडून घेऊ का भाजी करायला वाल. आज मी घेवड्याची शेंगा तोडते भाजीला. म्हटलं काय करावं काय करावं. एका भाजीपुरत्या आहेत. गाईने खाल्ल्यापासून ह्याला जोर कमी ह्याला, तर हा शेंगा आम्हाला नको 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 व्हायचा. एका रो एका वेळेला घमेला भरून शेंगा निघायच्या. आणि आपल्याला भरपूर कोथिंबीर आलेली आहे वरती ना, वरती सगळी कोथिंबीरच आहे तिकडे, तिकडे वरती सगळी कोथिंबीरच आहे बघा. वरती भरपूर कोथिंबीर आहे. धन होतील आपल्याला धने. मी लावलेले धने काय आले नाही आहेत. हा हा आपला कढीपत्ता हा घमघमाट नुसतं सुटतोय, बिना फोडणीचा घमघमाट. पहा कशाचा घमघमाट सुटतोय, कढीपत्त्याचा. कोंबड्या एवढ्या दिवस कोंडून होत्या मित्रांनो. अख्ख्या जगात सगळ्याच्या कोंबड्या मोकळ्या असतात. तिकडे खाली वस्ती आहे ना, त्या वस्तीवर ते कधीच कोंबड्या कोंडत नाही. त्यांच्या पण आजूबाजूला इतरांची शेती आहे की, म्हणजे इतके कुरकुर कोणी करत नाहीये. आम्हाला लईच बेकार शेजार आहे बाई. तिकडे वस्ती आहे ना, त्यांच्या पण कोंबड्या मोकळ्या असतात, त्यांच्या काय मागे पुढे शेती नाही आहे का. पण आमच्या इकडे ना उलटच आहे. आम आम्हाला उन्हाळा पावसाळा असाच आहे, पण मी कोणाला हेच करत नाही, दातच देत नाही. हे पहा फुल, ओरिजिनल अत्तर. आणि ए जास्वंदी ये ना बाई लवकर लवकर, फुलं पूजेला फुलं हवी आहेत. नाही येत, येतो येतो म्हणतात. फुलांची काही कमी नाही आपल्याला, तरी पण आपल्याला पहा किती फुलं आहेत. हे बघा, ह्या झाडाला पण भरपूर, त्या साईडला पण फुलं आहेत, ह्याला तर भरपूरच आहे, अनगणित फुलं आहेत. विठू माऊलीच्या चरणी आपलं पारिजातक आहेच की, सगळीकडे फुलं आहेत. का गं बाई बसली तू? आ तुला चरायचं नाही, बाकीच्या सगळ्या चरतायत, तू का बसली? दिसली का तुम्हाला? हिला म्हटले मी. ब्रुनोने खाल्ला का टोस? खाल्ला ब्रुनो? टोस खातच नव्हता आज. मग मी बाहेर आणून ठेवला, म्हटलं जाऊन दे कोंबड्या खातील. <laughs> कोंबड्या खायला लागल्या की मग त्याला जोर येतो, सगळ्यांच्या अंगावर धावतो, मग त्याने स्वतःने खाल्ला. हे एक छान मला त्याची खोड माहिती झाली आहे. काय रे गदड्या, हा मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथे थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.